नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्वात जे श्रीमंत मंदिर आहेत, तर टॉप लेवलची 5 मंदिरे याची माहिती पाहणार आहोत. तर भारतातील सर्वात जास्त श्रीमंत मंदिर हे केरळ राज्यातील त्रिवेंद्रम पद्मनाभ स्वामी हे जे मंदिर आहे ते भारतातील सर्वात पहिल्या क्रमांकाचं टॉप लेवलचं श्रीमंत अशा प्रकारचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपल्याला हिरे, दागिने, सोन्याच्या मूर्ती ह्या भरपूर गडगंज स्वरूपामध्ये आढळून येतात. या एकंदर हिरे, दागिने, सोन्याची मूर्ती याचं जर आपण बजेट काढलं आर्थिक, तर ते 20 अब्ज डॉलर इतकं भरपूर भरतं आणि या तिजोरीमध्ये भरपूर असा अमाप असा पैसा आहे. या पद्मनाभ स्वामी मंदिरानंतर बालाजी, तिरुपती बालाजीचे जे मंदिर आहे ते पण खूप असं श्रीमंत आहे. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील अहिल्यानगरचा सध्याचा जो जिल्हा आहे, पूर्वीचा जो अहमदनगर होता, या अहिल्यानगरमधील शिर्डीचं जे साईबाबा मंदिर आहे हे पण भरपूर असं श्रीमंत आहे. त्याच्यानंतर अनेक भक्तगण हे वैष्णोदेवीला जातात वर्षातून. त्या वैष्णोदेवीचं मंदिर ही भारतातील सर्वात जास्त श्रीमंत मंदिर असं आहे. आणि त्याच्यानंतर आपलं महाराष्ट्रातील मुंबईचं जे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, या मंदिरामध्येही भरपूर असा पैसा आहे. सिद्धिविनायकाचं मंदिर देखील भरपूर असं श्रीमंत आहे. भारतामध्ये अनेक मंदिरे श्रीमंत आहेत, पण हे टॉप लेवलची श्रीमंत मंदिरे आहेत. आत्ताच आपण जी माहिती पाहिली त्याच्यामध्ये आपण परत एकदा सांगतो तुम्हाला, पद्मनाभ स्वामीचं मंदिर हे 1 नंबरला आहे. त्याच्यानंतर तिरुपती बालाजीचं, त्याच्यानंतर शिर्डी साईबाबाचं मंदिर, वैष्णोदेवी आणि सिद्धिविनायकाचं मंदिर, अशा प्रकारचे हे भारतातील सर्वात जास्त श्रीमंत मंदिरे आहेत. धन्यवाद.